नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहर किनारपट्टीवरून. शहर किनारपट्टीवरील चिवला बीच समोरील समुद्रात एखादी लाकूड सदृश्य वस्तू, टोकदार वस्तू किंवा एखादा सुटून पडलेला नांगर रुतून बसल्याची शक्यता रापण संघांच्या मच्छीमार बांधवांनी नुकतीच व्यक्त केली होती. चिवला बीच येथे कार्यरत असलेले हडकर रापण संघ, जुने रेवतळेकर रापण संघ, नवीन रेवतळेकर तथा मिठबावकर रापण संघ, सांताक्रूज रापण संघ, रामा मणचेकर रापण संघ आणि जुना रापण संघ धुरीवाडा गाववाले अशा 6 रापण संघातील सदस्यांना रापण लावल्यानंतर जाळी फाटत असल्याचा अनुभव आल्याने आणि नुकसान होऊ लागल्याने तशा अवजड लाकूड सदृश वस्तू किंवा एखाद्या नांगर असल्याची शक्यता वर्तवली गेली. त्यानंतर 4 ऑक्टोबरला दुपारी या रापण संघातील बांधवांच्या वतीने प्रशासनाला तसेच जलतरण तज्ज्ञ व स्कुबा डायव्हिंग तज्ज्ञांना मदतीसाठी आवाहन करण्यात आले. यानंतर सायंकाळी मच्छीमार नेते पृथ्वीराज उर्फ बाबी जोगी यांनी तिथे येऊन या संदर्भात चौकशी आणि पाहणी केली. त्यानुसार शनिवारी 5 ऑक्टोबरला चिवला बीच समोरील त्या शक्यता असलेल्या जागेत अल्बर्ट फर्नांडिस यांनी नौका तथा 5 व इंजिन, 2 स्कुबा डायव्हर्स तसेच सांताक्रूज स्कुबा डायव्हिंग अशा सहाय्याने या वस्तूचे शोधकार्य केले. दिवसभर शोध घेऊनही तशी वस्तू सापडली नाही आणि हे शोधकार्य थांबवून पुन्हा काही काळाने केले जाणार असल्याचेही सांगितले. मच्छीमार नेते बाबी जोगी, अल्बर्ट फर्नांडिस, चेतन मुळेकर, रोहित आडकर व स्कुबा डायव्हर्सनी यासाठी प्रयत्न आणि सहकार्य केल्याबद्दल रापण संघातील मच्छीमार बांधवांच्या वतीने विश्वजित उर्फ गुरु मणचेकर यांनी त्यांचे आभार मानले आणि सहकार्य केलेल्या सगळ्यांचे आभार मानले व याहीपेक्षा सखोल शोध घ्यायला व्यापक सहकार्य मिळेल अशी आशा गुरु मणचेकर यांनी व्यक्त केली.